हे बघा फ्रेंड्स, हे मजूर या शेतामध्ये फवारणी मारायसाठी आलेले आहे आणि हे तिघजण मजूर आहे आणि आता हे फवारणीचं औषध तयार करत आहे. आणि हे बघा, त्याच्या हातामध्ये दोन औषधं आहेत, तणनाशक, कीटकनाशक. हे औषधाचं मिश्रण करून हे फवारणी करणार आहे. आणि परत छोटी बॉटल आहे एक, ते नंतर दिसणार तुम्हाला थोड्या वेळाने. आणि याची संपूर्ण माहिती तुम्हाला जर पाहिजे असेल तर मी तो व्हिडिओ वेगळा काढणार. आणि हे या शेतात फवारणी मारणार आहे. आणि बघू शकता टॉवरसुद्धा आहे. आणि ही बघा, ही छोटी बॉटल त्याच्यामध्ये मिक्स केलेली आहे. आता हे या काळीने मिक्स करून घेतलेलं आहे. आता हा मजूर पंपाच्या बेल्ट फिट करून घेत आहे, म्हणजे कारण ते पंप एकदा पाठीवर घेतलं की पंप घसरलं नाही पाहिजे, यासाठी ते बेल्ट वगैरे व्यवस्थित करून तो घेत आहे. हे बघा फवारणीचं औषध आणि फवारणीचं संपूर्ण साहित्य तुम्ही बघू शकता. बघा किती मेहनत लागते फवारणी मारायला सुद्धा. आणि हे बघा, हे शेत कसं दिसत आहे हिरवंगार आणि इथलं वातावरण कसं आहे, तुम्हाला हे कसं वाटत आहे हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि हे बघा, आता यांनी पंप खांद्यावर घेऊन जायची तयारी करत आहे फवारणी मारायसाठी. तितक्यातच हा पंप बिघडला आणि या मजुराने हा वायसर टाईट केला आणि पंप सुरू झाला. आणि हा पंप व्यवस्थित झाला की नाही हे बघण्यासाठी ते पंप अशाच खाली जागेवर ट्राय करत आहे, म्हणजे बघत आहे की व्यवस्थित ते निघ औषध व्यवस्थित बाहेर निघत आहे का. आणि हे तिघेही आता फवारणी मारायसाठी निघालेले आहे. आणि मी बसून आहे ते ट्रॅक्टर कोणाचं, ट्रॉली कोणाची आणि हे शेत सर्व कोणाचं ते मी तुम्हाला लवकरच सांगणार आहे. तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघा.
आणि आता खूप भूक लागलेली आहे आणि आता डब्बे खायला सुरुवात करत आहोत आम्ही सर्व. आणि ते मजूरसुद्धा तिकडे बसलेले आहे. त्यांना म्हटलं की इकडे येऊन बसा, तर त्यांनी म्हणाले की नाही, आम्ही तिघे तिथेच बसतो. त्याच्यामुळे आम्ही इकडे बसलो. आणि शेतामध्ये जाऊन जेवण करण्याचा आनंद वेगळाच असतो. खूप छान असं वातावरण आहे आणि तशा वातावरणामध्ये आम्ही सगळे मिळून जेवण करत आहोत. आणि मी ग्लास वगैरे आणि चम्मच वगैरे नव्हता आणला आणि प्लेट पण नव्हती आणली, त्याच्यामुळे हातावरच पोळी आणि भाजी घेऊन खातो. आणि हे संपूर्ण दृश्य कसं आहे आणि कसं वाटत आहे तुम्हाला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मला तर खूप छान वाटत आहे. आणि मी डब्यात भेंडीची भाजी, वांग्याचं भरीत आणि लोणचं, भात, पोळ्या इतका डब्बा आणलेला आहे. आणि वेदांतसुद्धा जेवण करत आहे बघा. माझ्या मोठ्या बहिणीचा मुलगा आहे हा, तो पण जेवण करत आहे. आणि हे तर तीन मजूरसुद्धा इथे जेवण करत आहे. आणि हे बघा मी कुठे जात आहे. आता जिथे मी जात आहे ते दृश्य तुम्हाला खूप आवडणार. खूप असं निसर्गरम्य दृश्य आहे ते की खूपच. आणि कालच खूप पाऊस झाला होता इकडे, त्याच्यामुळे पाय गळत आहे तिथे आणि चिखल चिखल झालेला आहे शेतामध्ये. तर चपलीला पूर्ण चिखल लागून येतं, त्याच्यामुळे हळूहळू चालावं लागत आहे मला. आणि ते बघा तिकडे धानाचं परं आहे, जे भात लावणी असते ना, धा गाठ्यामध्ये जे भात लावते त्याचं धानाचं परं तिथे आहे. ते धानाचं परं दाखवायसाठीच मी तिकडे जात आहे. आणि हे संपूर्ण शेत आमचंच आहे. आणि मगाशी ज्या ट्रॅक्टरवर बसून होती बसून मी होती ते सुद्धा ट्रॅक्टर आमचंच आहे. आणि हे संपूर्ण शेतसुद्धा आमचंच आहे. हे गाठेसुद्धा आमचे आहे. जिथे धानाचं परं आहे ते गाठेसुद्धा आमचेच आहे. आणि तिकडे फवारणी सुरू आहे, ते फवारणीसुद्धा आमच्या शेतामध्ये सुरू आहे. आणि हे बघा फुलपाखरू, किती सुंदर असं ते फुलपाखरू आहे, त्याचासुद्धा मी व्हिडिओ घेतलेला आहे. आणि बघा कसं वाटत आहे हे तुम्ही नक्की सांगा मला कमेंटमध्ये.
पंधरा दिवसानंतर आमच्याकडे धान रोवणी आहे आणि त्याच धान रोवणीसाठी हे परं टाकलेलं आहे. हे धानाचं संपूर्ण धानाचं परं आहे.